नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पिस्तूलचा व कोयत्याचा धाक दाखवून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सुरडी तालुका बार्शी शाखेत तीन चोरट्यांनी सशस्त्र चोरी करत एक लाख चौपन्न हजार तीनशे रुपये लंपास केले. दरम्यान पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी सुरडीचे शाखा अधिकारी व कॅशियर सोमनाथ कोरे यांनी फिर्याद दिली आहे. शुक्रवारी दुपारी बँकेत सव्वा चारच्या सुमारास ग्राहक नव्हते. शिल्लक कॅश कोरे हे मोजून ठेवत असताना अचानक काळे निळे जर्किन घातलेले, तोंडाला माकड टोपी लावून तीन इसम बँकेत आले. त्यांनी कोरे यांना पैसे मागितले. त्यावेळी एका इसमाने त्याच्या जवळचा कोयता उगारला व जेवढे पैसे आहेत ते दे म्हणून मोजत असलेल्या नोटांचे बंडल हिसकावले. त्यावेळी कोरे यांनी प्रतिकार केला असता त्यांनी कोयता मारला. त्यामुळे कोरेंच्या हाताला जखम झाली, ते खाली पडले. एका इसमाने पिस्तूल काढून बँकेच्या इतर कर्मचाऱ्यांकडे रोखले. कुणीही उठायचे नाही, जागेवर बसायचं असा दम दिला. कोरे पैसे देत नाहीत असे समजताच इसमाने पिस्तूल वर करून दोन वेळा फायर केले. काळ्या रंगाच्या विना नंबर दुचाकीवर रस्तापूरच्या दिशेने पळून गेले.
माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अतुल कुलकर्णी तसेच अपर पोलीस अधीक्षक यावलकर सर यांना तत्काळ गुन्ह्याची माहिती दिली व सरांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे सूत्र चालू झाले. सदर तपासामध्ये बार्शी तालुका डिव्हिजनमधील Wyra police station, Madha police station, Barshi तालुका व शहर पोलीस स्टेशन व अख्ख्या जिल्ह्यामध्ये नाकाबंदी लावली. तसेच ग्राम सुरक्षा दलावरती कॉल देऊन सर्व पोलीस पाटील व गावातील लोकांना अलर्ट केलं व आरोपीचं कोणत्या दिशेने आले याबाबत माहिती काढून आमच्या काही अंमलदार पानगाव मार्गे त्यांच्या पाठलाग करीत होते. तसेच काही अंमलदार बार्शीकडून त्यांचा पिछा करीत होते. तर आरोपी कासरवाडी व रेल्वे लाईन याच्यामध्ये आल्याची माहिती भेटल्यानंतर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पोहोचून आरोपीला झडप घालून आरोपीला पकडण्यात आले. आरोपीला पकडल्यानंतर त्यांची अंगझडती घातल्यानंतर त्यांच्याकडे एक पिस्टल, एक कोयता व नव्याण्णव हजार पाचशे त्रे त्रेचाळीस रुपये आरोपीकडून मिळाले, हस्तगत करण्यात आलेले आहे आपल्याला. सदर कामगिरीमध्ये सागर शेंडगे, सिद्धेश्वर लो लोंढे, युवराज गायकवाड, दिलीप डेरे, बार्शी शहरचे D B D B team, आम्ही स्वतः व पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. तसेच आरोपींना आज कोर्टामध्ये हजर करून पाच दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.